जावली असोसिएशन अंतर्गत काळ भैरवनाथ क्रिकेट क्लब करंदी आयोजित भव्य नामदार चषक चाललेला हा क्रिकेटचा थरार आज या ठिकाणी आवर्जून वेळात वेळ काढून एक सहकारातील ज्ञानाचा दीपस्तंभ आणि आमचे अखंड प्रेरणास्थान सहकार हृदय सम्राट गुरुवर्य माननीय जिजाबा पवार साहेब यांचा आम्ही करंदी काळ भैरवनाथ क्रिकेट क्लब करंदी यांच्या वतीने तसेच ज्ञानदीप परिवाराच्या वतीनं त्यांचा यथोचित या ठिकाणी सन्मान होत आहे. जावलीचे पहिले IAS officer माननीय ओमकार पवार सर यांना मी विनंती करतो की साहेबांचा यथोचित येथे सन्मान करायचा आहे. जिजाबा पवार साहेब यांची आतापर्यंतची वाटचाल सर्वांसाठी एक प्रेरणादायी असून एक अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून आज साहेबांकडे पाहिलं जातं. आज महाराष्ट्रातील अग्रगण्य सहकार महर्षी व सहकार भूषण पुरस्कार प्राप्त सहकार तज्ज्ञ म्हणून जिजाबा पवार साहेब यांचा उल्लेख केला जातो. आज ते Dnyandeep cooperative credit society limited Mumbai या ठिकाणी अध्यक्ष म्हणून काम करत आहेत. तसेच मुंबई जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक संचालक म्हणून काम करत आहेत. महाराष्ट्र राज्य बिगर कृषी सहकारी पतसंस्था फेडरेशन संस्थापक अध्यक्ष म्हणून काम करत आहेत. यानंतर मी Dnyandeep cooperative credit society limited Mumbai मुख्य व्यवस्थापक CEO Laxman Chavan साहेब, जावलीचे वाघ असे आम्ही त्यांना संबोधतो, यांचाही यथोचित सन्मान मी संतोष निकम यांना करण्याची विनंती करीत आहे. 7,000 कोटीचा संमिश्र व्यवसाय असणारी ज्ञानदीप पतसंस्था आणि त्यांचं CEO म्हणून जे काम करत आहेत ते लक्ष्मण चव्हाण साहेब यांच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर गेले 3 वर्षात ज्यांनी 3,000 कोटीचा संमिश्र व्यवसाय वाढवण्याचं काम केलं ते लक्ष्मण चव्हाण साहेब यांचा येथे यथोचित सन्मान होत आहे. यानंतर IT विभागाचे व्यवस्थापक शशिकांत भिलारे साहेब यांचा येथे यथोचित सन्मान होत आहे. मी विनोद निकम यांना विनंती करेन की आपण त्यांचा सन्मान करायचा आहे. यानंतर Dnyandeep cooperative credit society Mulund शाखेचे व्यवस्थापक विजय पवार साहेब यांना मी विनंती करतो, आपला येथे यथोचित सन्मान होत आहे. मी संदीप निकम यांना विनंती करेन की त्यांचा सन्मान करायचा आहे. या ठिकाणी IT विभागाचे सहाय्यक व्यवस्थापक रोशन चिकणे यांचं येथे काळ भैरवनाथ क्रिकेट क्लब करंदी यांच्या वतीने रोशन चिकणे साहेब यांचाही येथे यथोचित सन्मान होत आहे. तुषार शिर्के यांना विनंती करतो की आपण आपल्या हस्ते त्यांचा सन्मान करायचा आहे. यानंतर आमचे मित्र सचिन दळवी साहेब यांचाही येथे यथोचित सन्मान होत आहे. त्यांनी ते येथे येऊन सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. मी विनंती करतो सूरज निकम यांनी त्यांचा यथोचित सन्मान करायचा आहे. आज या ठिकाणी जावली असोसिएशन अंतर्गत काळ भैरवनाथ क्रिकेट क्लब करंदी नामदार चषक 32 संघात चाललेला थरार या क्रिकेटच्या भव्य अशा रणांगणामध्ये या ठिकाणी ज्ञानदीप कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे अध्यक्ष जिजाबा पवार साहेब, CEO Laxman Chavan साहेब, विजय पवार साहेब तसेच शशिकांत बिलारे साहेब यांनी आवर्जून आपल्याला या ठिकाणी या कार्यक्रमाला सदिच्छा भेट दिली. त्याबद्दल मी पुनश्च एकदा साहेबांचं यथोचित स्वागत आणि सन्मान करत आहे. धन्यवाद.
Hello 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 hello. Dattakrupa Alewadi toss win.
Dattakrupa Alewadi toss win झाले. बॉलिंग. का आला टेस्ट? ओव्हरचा शेवटचा चेंडू. 20 धावा झाल्यात, 20. दोन ओव्हरच्या समाप्तीत 20 धावा. 12 बॉल 14 धावांची गरज आहे.
Hello hello hello. 12 ball 14 रनची आवश्यकता. अजय कासुर्डे स्ट्राईकवर, बॉलिंग एंडवरती आहेत समीर. प्रशांतचा पुढचा बॉल पाहूया काय करतोय. पहिला बॉल फुल टॉस पद्धतीचा बॉल आणि याला भिरकवलाय आणि एक बाउन्स चौकार. अजय कासुर्डेच्या बॅटमधून आलेला हा चौकार.
किती पाहिजे? किती बॉल? किती पाहिजे? किती बॉल? अतिशय रंगतदार अवस्थेत असलेला हा सामना. 11 चेंडू 10 धावा ची गरज. प्रशांत आपला पुढील बॉल पाहूया. झेल होतोय का? झेल आणि हा झेल सोडला आहे. महत्वाची झेल होती या सामन्यातली. कॅच घेतला असता तर कदाचित सामन्याला कलाटणी देणारा क्षण ठरला असता. प्रशांत अतिशय नावाजलेले गोलंदाज प्रशांत, पाहूया आपल्या टीमसाठी कमबॅक करून देत आहेत का. ऑफ ब्रेक गोलंदाजीसाठी जाणले जातात प्रशांत. यांचा पुढील चेंडू सामना करतील अजय. अतिशय सुंदर चेंडू आणि तितकंच चांगलं क्षेत्ररक्षण. कोणतीही धाव नाही, निर्धाव चेंडू. 9 बॉल 8 आला असतं. आणि पुन्हा एकदा अवांतर स्वरूपात हा चेंडू टाकला आहे. वाईड. धावसंख्येत भर, धावसंख्या होती ती किती धावसंख्या झाली? आता वरोशी संघाला जिंकण्यासाठी 9 बॉल 7 धावांची आवश्यकता. अजय पाहूया आपल्या संघासाठी काय करतोय. आणि हा अतिशय सुंदर असा मारलेला फटका, पाहूया किती धावा मिळत आहेत या चेंडूवर. आणि मिस फिल्डिंग.
किती बॉल किती आले इक्वेशन? 6 पाहिजे ना? किती बॉल किती पाहिजे रे? 7 बॉल 6ची आवश्यकता वरोशी संघाला जिंकण्यासाठी. 5, सॉरी 5 5 5, 7 बॉल 5ची आवश्यकता. प्रशांत, अतिशय सुंदर चेंडू आणि स्वतःच्याच गोलंदाजीवर स्वतःकडून झेल सुटला. हा झेल झाला असता तर कदाचित अजय बाद झाला असता, परंतु
6 चेंडू 5 धावांची.
6 चेंडू अतिशय रंगतदार अवस्थेत सामना. असे सामने बॉल टू रनचे सामने दोन्ही बाजूला फिरतात, त्यामुळे काय होतंय पाहूया या शेवटच्या षटकात. कोणाला गोलंदाजीसाठी आणतायत सनपाने संघ. पहिल्या सामन्याचा हिरो अर्थात संदीपला पाचारण केलं आहे शेवटच्या षटकासाठी. 6 चेंडू 5 धावा. वरिष्ठ संघासाठी हा क्वालिफाय मॅच आहे. या सामन्यात जो जिंकेल तो बक्षीस पात्र फेरीत जाईल. संदीप पाहूया, आक्रमक अशी क्षेत्ररक्षण व्यूहरचना आखली आहे सनपाने संघाने आणि सनपाने संघाने असे सामने बऱ्याच वेळा ते जिंकले आहेत. पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत संदीप. पहिल्या सामन्याचे हिरो, तोंड देतील किशोर. अतिशय सुंदर असा फटका पाहूया. क्षेत्ररक्षक काय करतायत. क्षेत्ररक्षकाकडून पुन्हा एकदा चुकी, त्याच त्याच जागेवर पुन्हा एकदा चुकी होत आहे क्षेत्ररक्षण यांच्याकडून. एक एक धाव अतिशय महत्वाची आहे या क्षणी. आपण बक्षीस पात्र फेरीत जायचं असेल तर अशा चुका मागात पडतील. संदीप 5 चेंडू 3 धावा आपल्या संघासाठी तारणहार ठरतील काय संदीप. पुढील चेंडू संदीप यांचा किशोर यांना. अतिशय सुंदर फटका, पाहूया काय होतं या चेंडूवर. एकच धाव. 4 चेंडू 2 धावा असं समीकरण. पुढील चेंडू संदीप यांचा, सामना करतील अजय.
पुढील चेंडू संदीप यांचा आणि अतिशय सुंदर फटका आणि गॅप मध्ये चेंडू विजयी झालेला आहे तो वरशी संघ. वरशी संघाचं खूप खूप अभिनंदन. अतिशय सुंदर अशी फाईट दिली सनपाने संघाने. थोडस मिस फिल्डिंगमुळे त्यांना थोड्या धावा रोखता आल्या असत्या तर शेवटच्या चेंडूपर्यंत ही मॅच गेली असती. आणि आजच्या दिवसात आमच्या नामदार चषक करंदी 2025 ला सनपाने संघानं सहभागी झाले त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. अतिशय दर्जेदार असा खेळ केला सनपाने संघाने, त्याबद्दल सनपाने संघाचे खूप खूप अभिनंदन. आणि आत्ताच्या सामन्याचा सामनावीर ठरतोय तो किशोर कासुर्डे, तर त्यांनी मंचावर येऊन आपला सामनावीराचा पुरस्कार घ्यायचा आहे किशोर कासुर्डे यांनी.